जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत डिसेंबर मध्ये जे काही नऊ हजार पदांची भरती निघणार आहे. ओके, आता याच्यामध्ये नऊ हजार असतात की सात हजार असतात, जे काही असेल ते सात हजार किंवा नऊ हजार, पण डिसेंबर मध्ये भरती फिक्स होणार आहे. तर या भरतीची तयारी आपण मुलांकडून कशा पद्धतीने करून घेणार आहोत याबद्दल सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती देत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला येणाऱ्या पोलीसमध्ये भरती व्हायचं असेल तर तुमचा एक टार्गेट ठेवावा लागेल, तुम्हाला एक दृढ निश्चय ठेवावा लागेल की नाही काही करून मला येणाऱ्या भरतीमध्ये पोलीस व्हायचं आहे म्हणजे व्हायचं आहे. त्यासाठी पहिलं काम करायचं आपल्याला ग्राउंडमध्ये कमीत कमी चौवेचाळीस प्लस मार्क मिळाला पाहिजे आणि नव्वद पेपरमध्ये नव्वद मार्क मिळाला पाहिजे. या दोन गोष्टीसाठी जर आपण प्रयत्न केला तर आपलं काम शंभर टक्के होतोय. मग या दोन गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त स्कोर करायचा प्रयत्न करायचा आहे आणि पेपरमध्ये सुद्धा जास्तीत जास्त स्कोर नव्वद प्लस करायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये आपण सिलेक्ट होऊ. त्यासाठी बघा नियोजन कशा पद्धतीने करणार, लक्षात घ्या नियोजन आणि आपलं नियोजन काय असणार आहे ते तुम्हाला मी सांगतो, थोडक्यात सांगतो. बघा, तुम्हाला सगळ्यात आधी मैदानी चाचणीला प्राधान्य द्यायचं आहे. मैदानी जी काही परीक्षा आहे या परीक्षेला तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं की आपला टार्गेट काय आहे, तुम्हाला चौवेचाळीस प्लस ग्राउंडमध्ये मार्क कसे घेता येतील याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. लक्षात घ्या, चौवेचाळीस प्लस मार्क आपल्याला आलेच पाहिजे. त्यासाठी मैदानी परीक्षा व्हेरी इम्पॉर्टंट. आपल्याला टोटल गुण आहेत पन्नास, या पन्नास पैकी आपल्याला कमीत कमी फोर्टी सेवन फोर्टी फोर हे टार्गेट असला पाहिजे. फोर्टी टू च्या खाली एकही मुलगा म्हणजे तुम्ही आलाच नाही पाहिजे. जर एवढं टार्गेट ठेवून जर आपण प्रयत्न केला तर येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के सक्सेस होऊ. ओके, यासाठी बघा सगळ्यात आधी ग्राउंडचं संपूर्ण नियोजन असला पाहिजे. सकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत आम्ही मुलांची प्रॅक्टिस घेतो. ठीक आहे, आता प्रॅक्टिस मध्ये पण आपला टार्गेट काय आहे, मेन आपल्याला तीन इव्हेंट महत्वाचे आहेत. एक सोळाशे मीटर, मुलींसाठी आठशे मीटर, ठीक आहे, त्याच्यानंतर शंभर मीटर मुलींसाठी पण शंभर मीटर आहे, मुलांसाठी पण गोळा आहे आणि महिलांसाठी सुद्धा गोळा आहे. जर मार्कांचं डिवाइड केलं तर इकडे आपल्याला वीस मार्क आहेत, इकडे आपल्याला पंधरा मार्क आहेत आणि इकडे सुद्धा आपल्याला पंधरा मार्क आहेत. असे टोटल पन्नास मार्काचा हा ग्राउंडचं नियोजन आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, सोळाशे मीटर किंवा आठशे मीटर जो काही इव्हेंट आहे तो आपल्याला वीस पैकी वीस मिळालाच पाहिजे.
त्याच्यानंतर दुसरा इव्हेंट आहे गोळाफेक, याच्यामध्ये पंधरा पैकी पंधरा आपल्याला मिळालाच पाहिजे. आणि तिसरा जो काय आहे शंभर मीटर, आता शंभर मीटरचा माहिती आहे चिपमुळे अनेक विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम होत आहे, पण जो मुलगा या ठिकाणी बारा मार्काचा शंभर मीटर मारेल तो त्या ठिकाणी शंभर टक्के दहा मार्क तरी घेतो. जो मुलगा अकरा पन्नासच्या आत शंभर मीटर मारतो तो मुलगा तिथं कमीत कमी बारा तरी मार्क घेतो. अशा पद्धतीने मार्क जर तुमचे जायचंच ठरलं की कोणत्या इव्हेंटमध्ये मार्क गेला पाहिजे तर एकमेव इव्हेंट पाहिजे तो शंभर मीटर. हे दोन इव्हेंट कव्हर करायचा प्रयत्न करायचा आहे. जर इन केस उन्नीस बीस झालंच, समजा इथं तुम्हाला वीसच्या ऐवजी अठरा मिळाले, इथं पंधराच्या ऐवजी बारा मिळाले आणि इथं सुद्धा पंधराच्या ऐवजी दहा जरी मिळाले तरी तुमचं काउंटिंग जे आहे मित्रांनो ती चाळीस मार्काची होते. म्हणजे एवढं कमीत कमी उन्नीस बीस झालं तर. पण हे जे तीन इव्हेंट आहेत, तीन इव्हेंट पैकी एक इव्हेंट आपल्याला आउट ऑफच पाहिजे, पैकीच्या पैकीच मार्क पाहिजे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ग्राउंडमध्ये फोर्टी फाय किंवा फोर्टी सेवन हा टार्गेट ठेवूनच करायचा आहे. फोर्टी फोर किंवा फोर्टी फाय फोर्टी सेवन म्हणजे चौवेचाळीस प्लसच आपल्याला मार्क घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत आपलं मैदानी सराव असतं, यामध्ये रेपिटेशन असतं, यामध्ये शंभर मीटरचा वर्कआउट असतो, स्पेशल गोळाचा वर्कआउट असतो, त्याच्यानंतर रनिंग असते. प्रत्येक आठवड्यातून दहा ते पंधरा किलोमीटर रनिंग असते लॉंग रूट, ठीक आहे. त्याच्यानंतर हिल रनिंग असते, जेणेकरून तुमचा स्टॅमिना बिल्डअप व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने तुमचं मैदानी चाचणीचा सराव होतं, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क घ्यायला पाहिजे. मित्रांनो, ग्राउंड करत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट डाएट हा खूप महत्वाचा भाग असतो. तुमचं ग्राउंड पन्नास टक्के ही मेहनत काम करते आणि तुमच्या शरीराचं पन्नास टक्के काम हे डाएट करत असतं. म्हणजे जेवढं आपण मेहनत करू तेवढा आपला डाएट सुद्धा इम्पॉर्टंट असतो. तो डाएट जर तुम्ही कट टू कट फॉलो केला तर तुम्हाला ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट येतात, नाहीतर मेहनत तर सगळेच करतात पण सगळ्यांचे मार्क छत्तीसच्या पुढे काढता काढता नाकी नऊ येते. जर तुम्हाला इम्प्रुव्हमेंटच करायचं असेल तर तुम्हाला डाएट फॉलो करावंच लागेल. शब्द आहे बघा, लक्षात घ्या, पन्नास टक्के तुमची मेहनत काम करते आणि पन्नास टक्के डाएट काम करत असतं. म्हणून डाएट इम्पॉर्टंट भाग आहे, या डाएटला महत्व द्या आणि प्रॉपर डाएट फॉलो करून प्रॅक्टिसला लागा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले मार्क मिळतील. हे झालं की आम्ही ग्राउंड कशा पद्धतीने करून घेणार आहे. आपला सगळ्यात इम्पॉर्टंट दुसरा जो काही पार्ट आहे ती आहे तुमची लेखी परीक्षा. ओके, आणि लेखी परीक्षा जी काय आहे ती आहे तुमची शंभर गुणांची. बघा, शंभर गुणांची तुमची लेखी परीक्षा आहे. जर तुम्ही ग्राउंडमध्ये असे पण आम्ही मुलं बघितले आहेत की ग्राउंडमध्ये पन्नास पैकी पन्नास सुद्धा घेतलेले आहेत, सत्तेचाळीस पण घेतलेले आहेत, पण पेपरला पन्नास मार्क त्यांना मिळत नाही, अशी मुलं आहेत. म्हणजे तुम्ही एवढी जीवातोड एवढी मेहनत करतात आणि तुम्हाला जर चांगले मार्क भेटत नाहीत तर तुमचा काही उपयोग नाही एवढं मेहनत करून. बघा, दहा वेळा पोलीस भरती देण्यापेक्षा एकदाच द्या, पण पोलीस भरतीची तयारी करत असताना तुमच्या लाईफ मधून सगळेच माणसं डिलीट झाले पाहिजे. जे तुम्हाला कामाला येणार आहेत, जे तुम्हाला मदत करणार आहेत पुस्तकांच्या बाबतीत, अभ्यासाच्या बाबतीत, प्रॅक्टिसच्या बाबतीत, अशाच लोकांशी संपर्क ठेवायचा आहे. टाइमपास करणारे मुलं, फिरणारे मुलं, इकडे तिकडे टवाळकी करणारे पोरं यांना डायरेक्ट फुल स्टॉप द्या, तरच तुम्ही पुढे जाऊ शकतात. तर विषय होता मित्रांनो, लेखी परीक्षा ही शंभर गुणांची आहे, लक्षात घ्या. तर आपल्याला प्रत्येक विषय आहे, गणित, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे ना, त्याच्यानंतर मराठी, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञान जेवढं कराल तेवढं काय पडतो आपल्याला, कमी पडतो. सगळ्यात आधी तुम्हाला जर बघा पेपरमध्ये शंभर पैकी शंभर अथवा पंच पंच्याण्णव मार्क, कमीत कमी नव्वद प्लस जर तुम्हाला मार्क घ्यायचा असेल तर तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करावं लागेल, ऍडव्हान्स लेवलने करावं लागेल, त्यावेळेसच तुम्ही एवढे मार्क घेऊ शकतात. लक्षात घ्या, इतरांपेक्षा वेगळं काहीतरी केलं तरच मार्क भेटणार, नाही तर मार्क भेटणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. मग नव्वद प्लस आपल्याला मार्क मिळवायचंय, मग त्यासाठी काय करायला पाहिजे बघा, गणित हा विषयामध्ये एकही मार्क जाता कामा नये. समजा पंचवीस पंचवीसचा जरी पॅटर्न असेल पण प्रत्येक ठिकाणी पंचवीस पंचवीस नुसार आपल्याला प्रश्न विचारतात असं नाही. हे जे तीन विषय आहे मित्रांनो, हे बेस विषय आहे. काय आहे? बेस विषय आहे, तीन विषय. समजा हे जर पन्नास मार्काला तुम्हाला विचारलं गेलं तर या पन्नास पैकी आपले कमीत कमी एकोणपन्नास प्रश्न बरोबर आले पाहिजे, अठ्ठेचाळीस तरी कमीत कमी बरोबर आले पाहिजे. हे बेसिक विषय आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये सहसा बदल होत नाही. आणि आताच्या परिस्थितीनुसार आपल्याला काय विचारलं मित्रांनो, काय विचारलं जास्त, शाब्दिक एक्झाम्पल, शाब्दिक प्रश्न आपल्याला या परीक्षेमध्ये तुम्ही अनुभवायला भेटेल, शाब्दिक प्रश्न विचारले जातात. मग आम्ही काय करतो, तुमचं गणिताचं अगदी एक दोन पासून म्हणजेच बेसिक पासून तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत तुम्हाला गणित शिकवलं जातं, जेणेकरून अवघड जरी प्रश्न आले तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सोडवता यायला पाहिजे. बेसिक टू ऍडव्हान्स पर्यंत तुमचं गणिताचं लेवल बनवले जातात. सेम बुद्धिमत्ताचं सुद्धा बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला शब्द शिकवले जातात. आणि मित्रांनो याच्यामध्ये दोन हजार तेवीस ला विचारले गेलेले प्रश्न आणि आता दोन हजार चोवीस ला विचारले गेलेले प्रश्न कशा टाईपने प्रश्न आपल्याला विचारले जातात, गणिताचे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात, बुद्धिमत्ताचे कशा पद्धतीने विचारले जातात, शाब्दिक रचना काय असते, यानुसार तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. असं नाही की दोन हजार अकरा ला कशा पद्धतीने प्रश्न विचारले जात होते मग त्याच प्रश्न त्याच पद्धतीने शिकवणं असं नाही. तुम्हाला दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या पद्धतीने विचारले गेलेत, ओके, दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या पद्धतीने विचारले गेले, चोवीस मध्ये कोणत्या पद्धतीने विचारले गेले, यानुसार तुम्हाला लेक्चर पूर्णपणे शिकवले जातात आणि लेक्चर घेतले जातात, जेणेकरून तुमची तयारी कंप्लीट झाली पाहिजे. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो मराठी व्याकरण हा एक असा विषय आहे याच्यात तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळालाच पाहिजे, पैकीच्या पैकी मार्क मिळाला पाहिजे. मराठी व्याकरण बदलत नाही, लक्षात घ्या, बदलत नाही. मग पैकीच्या पैकी मार्क मिळाला पाहिजे आणि पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळणार. फक्त नियोजन, अभ्यासाचं जे काही नियोजन आहे मित्रांनो ते आमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला करून देऊ, फक्त त्या नियोजनावरती तुम्हाला काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला मराठी व्याकरणमध्ये पैकीच्या पैकी आपल्याला मार्क मिळालाच पाहिजे. त्याच्यानंतर इथे मित्रांनो जनरल नॉलेज येतो, सामान्य ज्ञान येतो, याचे देखील तुम्हाला लेक्चर भेटतील, जीके चे संपूर्ण लेक्चर भेटतील. आता जीके चा जर आपण जर एक-, एकंदरीत विचार केला की जीके चे कशा पद्धतीने लेक्चर असणार, बघा सामान्य ज्ञान, ओके, याच्यामध्ये आपल्याला किती विषय आहेत ते तुम्हाला सविस्तर चर्चा करूया. तर बघा याच्यामध्ये राज्यघटना आहे तुमची, ठीक आहे, त्याच्यानंतर भूगोल आहे, ओके, त्याच्यानंतर इतिहास आहे, चार पंचायत राज आहे, ओके, त्याच्यानंतर आपल्याला विषय आहे बघा किती पन्नास मार्काला विषय असतात, काय काय असतात ते बघून घ्या. त्याच्यानंतर विज्ञान असतो, तंत्रज्ञान सुद्धा आहे, म्हणजे कॉम्प्युटर विषयी माहिती पाहिजे आपल्याला. आता सहावा विषय जर आपण ठरलं तर अर्थशास्त्र सुद्धा थोडासा आपल्याला विचारला जातो. सातवा टॉपिक असतो आपला चालू घडामोडी आणि आठवा टॉपिक असतो आपला जिल्हा वाईज. बघा ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरणार त्या जिल्ह्यांवरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. एवढे आपल्याला जवळपास सामान्य ज्ञान जीके चे टॉपिक आहेत. तर राज्यघटनामध्ये बघा याचा बेस तुम्ही जर पक्का करून ठेवलं बेसिक प्रश्न, तर याच्या बेसिक प्रश्नाच्या बाहेर विचारले जात नाही. साधारणतः चार ते पाच प्रश्न आपल्याला याच्यावरती विचारले जातात. पण एकदा जर तुम्ही राज्यघटना बेसिक केलं, तुम्हाला एमपीएससी ची परीक्षा द्यायची नाही, लक्षात घ्या, तुम्हाला एमपीएससी ची परीक्षा द्यायची नाही. तुम्हाला काय विचारलं जातं, राष्ट्रपती विचारला जातो, राज्यपाल विचारला जातो, त्याच्यानंतर संसद विचारले जाते, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद यांच्याबद्दल बेसिक फक्त तुम्हाला जरी नॉलेज करून घेतलं तरी तुमचं राज्यघटना कव्हर होऊन जाते. आता भूगोल हा इम्पॉर्टंट भाग असतो, कारण भूगोलाचे तीन प्रकार पडतात, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल आणि जगाचा भूगोल. याच्यावरती कमीत कमी दहा ते पंधरा सुद्धा प्रश्न असू शकतात.
कारण जिल्हा वाईज आपल्याला माहिती पाहिजे, महाराष्ट्राविषयी खास माहिती पाहिजे, कारण महाराष्ट्राविषयी तुम्हाला अतिशय महत्वाचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. त्यामुळे भूगोल हा विषय व्यवस्थित करून घेणं खूप गरजेचं आहे. इतिहास याच्यावरती सुद्धा चार ते पाच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पंचायत राज याच्यावरती सुद्धा तीन ते चार प्रश्न असतात. विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्यावरती पाच ते सात प्रश्न असतात. अर्थशास्त्र याच्यावरती तीन ते दोन प्रश्न असतात. चालू घडामोडी आठ ते दहा प्रश्न चालू घडामोडीवरती असतात, याच्यापेक्षा सुद्धा जास्त असू शकतात. आणि जिल्हा प्रश्न पाच ते सात प्रश्न असतात. अशा पद्धतीने मित्रांनो तुमची प्रश्नपत्रिका तयार तयार होते आणि ह्या प्रश्नपत्रिका तयार होते. आता इथं बघा, इतिहासात चार ते पाचच प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये इतिहासामध्ये समाज सुधारक देखील आले, तर चार ते पाच प्रश्नांचे सुद्धा आपले उत्तर चुकले नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही समाज सुधारकांपासून अठराशे सत्तावन्न पासून तर इंग्रज भारतात आल्यापासून अश्मयुग काळांपासून तर सगळ्या गोष्टींचा बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जातं, जेणेकरून या ठिकाणी तुमचे मार्क नाही घेतले पाहिजे. त्याच पद्धतीने प्रत्येक विषयाचं लेक्चर होतं, प्रत्येक विषयावरती आपण डीप मध्ये शिकवलं जातं, जेणेकरून तुमचं हे जे पन्नासचा पॅटर्न आहे या पन्नास पैकी पन्नास तुम्हाला मिळाला पाहिजे. हे झालं आमचं नियोजन की आम्ही कशा पद्धतीने लेक्चर घेतो ते. आता आम्ही मुलांकडून कशा पद्धतीने अभ्यास करून घेतो बघा. मुलांना, नवीन मुलांना टार्गेट दिलेलं आहे असतं, दररोज किमान दहा ते वीस प्रश्न काढायचे आहेत जीकेचे. कशातून काढायचे आहेत तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. सत्तर टक्के प्रश्न हे मागच्या झालेल्या पेपर मधले प्रश्न असतात, म्हणून आम्ही त्यांना सांगतो रोज किमान दहा ते वीस प्रश्न जीके वरती वहीमध्ये लिहून आणायचे, जेणेकरून रोजचे जरी वीस प्रश्न पाठ झाले त्यांचे, रोजचे वीस प्रश्न जरी पाठ झाले तरी सुद्धा एका महिन्यामध्ये त्यांच्याकडून तीन दुने सहाशे प्रश्न आम्ही पाठ करून घेतो. ओके, एका <clears throat> रोजचे वीस प्रश्न जरी पाठ केले तर एकंदरीत सहाशे प्रश्न त्यांचं एका महिन्यामध्ये पाठ होतात. असं जर कमीत कमी चार महिने जरी केले तर सहा चौक चोवीसशे प्रश्न, याच्यापेक्षाही जास्त प्रश्न दररोजचे दहा वीस प्रश्न करूनच पाठ होतात. त्याच्या व्यतिरिक्त दररोज एक प्रश्नपत्रिका कंपल्सरी सोडवायची, म्हणजे या ठिकाणी शंभर प्रश्न त्यांचं भेटतं आणि या शंभर पैकी शंभर प्रश्न पाठांतर करावेच लागतात, कारण तुम्ही एकदा प्रश्नपत्रिका सोडवली त्याच्यातले सगळं प्रश्न सगळं जीके तुम्हाला पाठांतर करावे लागतात. त्यामुळे हा एक दिवसाला तुमचे शंभर प्रश्न पाठ होतात. तर विचार करा, तुम्ही दिवसाला शंभर केले तर याच्यात तीस दिवस केले तर तीन हजार प्रश्न एका महिन्यामध्ये तुम्ही कव्हर करू शकतात. आणि जर याचा हिशोब केला आपण सहा महिने सायंत्रिक अठरा, जवळपास अठरा हजार प्रश्न तुमचं जर सहा महिन्यामध्ये पाठांतर झाले तर मला सांगा जीकेचा कोणता प्रश्न तुमचा चुकणार? अहो तुम्हाला बाकीच्या गोष्टीची गरज पडणार नाही, पण किमान दररोज शंभर जरी प्रश्न पाठांतर केले एक प्रश्नपत्रिका सोडून तरी सुद्धा अठरा हजार प्रश्न सहा महिन्यामध्ये होतात. आणि मला सांगा सहा महिन्यानंतर अठरा हजार प्रश्नांमधून जीकेचा वेगळा प्रश्न कुठून आणणार ते?
अशा पद्धतीने अभ्यास करायचा असतो. ठीक आहे. आणि मित्रांनो, दररोज लेक्चर असतात, प्रत्येक आठवड्याला टॉपिक नुसार आता सध्या टेस्ट चालू केलेले आहेत आम्ही. म्हणजे तुम्हाला पर्टिक्युलर आठवडाभरामध्ये जे काही शिकवलं जातं त्याच्यावरतीच शंभर मार्काचा टेस्ट घेतली जाते, जेणेकरून तुम्ही जे शिकलात आठवडाभर तुम्हाला येतंय का नाही ते बघितलं जातं. आणि परत एकदा रिव्हिजन लेक्चर याच्यावरती घेतला जातो, जेणेकरून तुम्हाला हे टॉपिक वाईज सगळं जर क्लिअर झालं तर येणाऱ्या परीक्षेमध्ये ज्यावेळेस परीक्षा स्टार्ट होते त्यावेळेस शंभर मार्कांच्या फक्त टेस्ट चालतात ऑल विषयांचा, जेणेकरून तुमचा टायमिंग मॅनेजमेंट सगळं काही गोष्टी याच्यातून घडल्या पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपल्याला तयारी करायची आहे, तुम्हाला देखील तयारी करायची आहे आणि आम्ही देखील तुमची तयारी करून घेणार आहोत. मित्रांनो, ही जी काही बॅच आहे ही बॅच आपली ऑफलाईन पद्धतीने आहे. ओके, ऑफलाईन पद्धतीने आहे. ठाणे, घाटकोपर या दोन्ही ठिकाणी ब्रँचेस चालू आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचं आहे स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही जॉईन करू शकतात, किंवा तुम्हाला मी नंबर देतो त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही ऑनलाईन बॅच किंवा ऑफलाईन बॅच लावू शकतात. नंबर आहे double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे, अथवा seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे. मित्रांनो, आम्ही फक्त लिमिटेड मुलं घेणार आहोत, एकदम खूप सारे मुलं घेऊन त्यांना सर्व्हिस पण देता यायला पाहिजे. त्यासाठी फक्त आम्ही एक शंभर मुलांची बॅच यावर्षी बनवत आहोत, जेणेकरून शंभर पैकी चांगले चांगले मुलं यंदा पोलीस मध्ये भरती झाले पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, जर तुम्हाला खरोखर तयारी करायची असेल तर या नंबरवरती संपर्क करा आणि आमच्या बरोबर राहून आमच्या पद्धतीनुसार येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा, जेणेकरून पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला यश मिळायला पाहिजे. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.